मित्रांनो भरपूर मोठी किरवी मिळाली ही बघा इकडे,
खंताटाच भेटला तो.
चिक्कार मोठी एकदम भरपूर.
यातल्या किरवी
मला कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही, लहान दिसेल पण भरपूर मोठी आहे ही. हा
टाका पिशवी, टाका पिशवी.
नमस्कार, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो आज चाललो आहे किरव्याला आणि मी आलो आहे आता खडीकोळवणला आणि माझ्यासोबत आहे साडू आहे आणि नत्यात आहे. यात काडू काढतायत, काडू म्हणजे गांडूळ काढतायत इथून म्हणून. आता भात शेती बघा केवढी झाली इकडे, भात मोठी मोठी झालीत आता. मध्ये मध्ये कोंब धरायला सुरुवात पण झाली आता, भाते यायला चालू झालेत. तिकडे तर संपूर्ण आलेत त्या बाजूच्या मळीला. मित्रांनो आता ऊन आलं तर लय बरं आहे. आता थोडं आलं होतं, परत गेलं निघून ऊन. कारण ऊन जर पडलं तर किरव्या काय जास्त गरवायला लागणार नाही, त्या अशाच येतात बाहेर स्वतःहून चरण्यासाठी. तर येतंय काय माहीत नाही. परत थोडं थोडं अंधार पडायला लागलाय. हे बघा इथे कसं घसपटलंय माझ्या हातावर, असे काट्याकुट्यातून जावं लागतं आम्हा लोकांना. थोडे काटे पण मग लागतात इकडे तिकडे. चांगलं ऊन आलं होतं मगाशी, गेलं परत. कसली वेळ आहे ती? होय, कारेट्याची पण लावतात हा.
मित्रांनो पाऊस चालू झाला जोराचा, जो आम्हाला नको होता तेच करतोय हा पाऊस. मागच्या वेळी पण आलो, निघालो तेव्हा पाऊस नव्हता, नंतर पाऊस चालू झाला. आता पण तेच झालं, सकाळी निघालो तेव्हा चांगला ऊन होता, आता परत पाऊस झालाय. आणि आमची बघा कोकणातले रेनकोट पुढे थोडं थोडं भिजायला होतं, पण तात्पुरतं ठीक आहे. ते पण बघा रेनकोट, ही कोकणातली रेनकोट आहेत. पूर्वी ते काट्यांची बनवायचे, आता ह्याचा कागद असा कागद वापरतात, डोक्यावर घेऊन चालतात तिकडे. पाऊस पण थोडा वेळ पडला तर बरं आहे, आता किरव्या आम्हाला काही जास्त नाही मिळायचे. बघूया किती मिळतात त्या. पाऊस गेला तर नाही बरं आहे, पण पाणी एकदा गढूळ झालं किरव्या पण नाही दिसत, असे वांदे होतात. उन्हाळा तर किरव्या काय स्वतः बाहेर येतात चरायला आणि ते मिळतात ना सहजासहजी. चला जाऊया पुढे, बघूया आता. मित्रांनो बरंच लांब आलोय आम्ही आता, बरंच मला वाटतं दोन तास तरी झाले असतील आता जवळजवळ. अजून आम्ही चालतोच आहे, एकदम खोऱ्यात आलोय, खोऱ्यात एकदम वरती, जिथे माणसं जास्त फिरत पण नाहीत अशा ठिकाणी आम्ही आलोय, तरी पण अजून चालतोच आहे. आणि नदी खालून वाहते बघा केवढी. अजून कोणी ह्या वाटेने फिरलेले नाही, सर्व रान साफ करत जावं लागतंय आम्हाला आता इकडे. पूर्ण घन जंगल आहे आता हे. या इकडे तुम्हाला रानात मित्रांनो कढीपत्त्याची झाडं भरपूर मिळतील. चिक्कार कढीपत्ता या रानामध्ये अजून परत मिळाला नाही. जेव्हा जेव्हा वरती जसं जसं जाव तसे भेटतील कढीपत्त्याची झाडं. बघूया आता कुठपर्यंत जातात आहेत.
उघड्या पाहिजे का?
मित्रांनो आता भाकरी खायला बसलो आम्ही, त्याला भाकरी खाऊन घेतो, मग घरी बनवणार, त्यानंतर ह्या वाळीला इथे सुरुवात करणार आम्ही लोक. आम्ही आता तिघे पण बसलोय भाकरी खायला, आम्ही तिघेच आहेत आता. ते वापटी आहे, ते काय आहे बोंबील आहे, हे बुर्जी आहे, भाकरी आणलेले आहेत, तुला खाऊन घेतो. चला पुढे भेटूयात. मित्रांनो आपल्या तिघांच्या पण गऱ्या झालेल्या आहेत आता इथे, आणि आता आपण सुरुवात करतोय. माझी पण गरी बनवले आणि दोन माणसं मेन आहेत इकडे हिरव्या पकडणारी. तर बघूया मला पण किती भेटतात काय माहिती नाही, पण प्रयत्न करतोय मी पण. चला सुरुवात करूया आपण. हा काठी घेतो.
मित्रांनो भरपूर मोठी किरवी मिळाली, ही बघा इकडे,
खंताडाच भेटला तो यातल्या किरवी
चिक्कार मोठी एकदम, भरपूर. मला कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही, लहान दिसेल, पण भरपूर मोठी आहे ही.
खंताडाच गेलं की हा
मित्रांनो मी पण गरवतोय, पण काय व्हिडिओ करायला कोण नाही आहे, त्याच्यामुळे थोडं प्रॉब्लेम होतोय.
जाधवानच काढला ना आहे जो हा इथली हा याच्यातली काढला ना.
हा आम्हाला प्रत्येकाला मिळाले आहेत एक दोन एक दोन, पण शूट करायला आपल्याबरोबर कोण नाही. तुम्ही पण समजून घ्या, मी नंतर दाखवीन तुम्हाला जसं दाखवायला मिळेल तसं.
अशा किरव्या भेटल्या पाहिजे.
हा
बघ अशी पकडायची मग काय
माहित आहे माहित आहे, कळालं कळालं ते.
किरवीच लागली नाही ना.
नाही
हा तेच म्हणतो, मला पण एक लागली तेवढी.
मित्रांनो या दोघांनीच जास्त पकडलाय, मी काय जास्त पकडल्या नाहीत. तेव्हा दोघांची पोटकी दाखवतो, हे एवढ्या आहेत. ती एक तिकडे ब्ल्यू कलरची.
आता चल टाइमपास नको, त्या वाल्याला बघूया.
माझे हे चप्पल पण घसरत आहेत, क्रॉप क्रॉप घसरत आहेत दगडावरून. हा टाका पिशवी, टाका पिशवी. मित्रांनो बघा केवढा वरवर चढत चढत आलोय आम्ही, आणि आता इथे एंड झालाय.
आता कडा लयच उंच आहे, आता काय आम्ही चढू नाही शकत. हा बराच उंच आहे हा. त्याच्या वर आता जर गेलो तर आम्हाला रानातून जावं लागेल, पण आम्ही आता इथून खाली उतरणार आहे वरती जाऊन रानातून. मित्रांनो आता काय आम्ही व्हाळ उतरू नाही शकत, त्यामुळे या रानातून आता आम्ही चढतोय वरती वाट काढत. अशीच वाट काढत जाणार आता वरती वरती शॉर्टकट रानातून. हे रानातून तुम्ही जाणार ना तर काट्या कुट्यातून तुम्हाला जावं लागतंय. हे जंगल बघा, ह्या बाजूनी कोणी इथे येत नाही. आता हे आम्हाला वाटा काढत काढत जावं लागणार आहे खाली. ज्या लोकांना सवय आहे तोच माणूस इथे येऊ शकतो. मुंबईकर एखादा नवीन असेल तर येऊ नका इकडे. ज्याला सवय आहे त्यानेच या इकडे रानामध्ये. असं इकडे खाली बघा, हे पूर्ण दरी आहे. इथून जर सटकलो सीधा आपण खाली जाऊ या बाजूला. असं आम्ही आता जाणार आहे रानातून वाट काढत. आता पूर्वीसारख्या वाटा रानात राहिल्या नाहीत. पूर्वी लोक रानात यायची त्यामुळे वाटा होत्या. आता लोक यायची बंद झाले तर वाटा पण बंद झाल्या तिकडे. कॅमेरा पकडून मित्रांनो मला त्रास होतोय, मला वाटत नाही, त्यापेक्षा मी बंद करून चालतो, नाही तर मी खाली जायचो इकडून. मित्रांनो मस्त आता आंघोळ करून फ्रेश झालोय आणि किरव्या आता दाखवतो तुम्हाला किती आणलेत ते आम्ही. हे बघा किरव्या बघा.
हे अशा मुंबईला जाताना.
अरे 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 आले आले आले, त्याच्यातच
त्यातच जाऊन दे.
चल.
एक आली इकडे.
पकड एक.
अरे ती गेली गेली गेली, खाली गेली खाली गेली.
काय गे?
मस्त एक चालली तिकडे.
एक इकडे आहे काय?
मित्रांनो बघा किती मिळाले. मागच्या वेळी मिळाला तेव्हा कमी मिळाला होत्या, यावेळेला जरा मिळाला जास्त, कारण पाऊस पण कमी होता.
बाई टाकायला पण भीती वाटते.
चला आता तोडून घेऊया या.
इथे टाकूया इकडे.
मित्रांनो किती किरव्या मिळाल्या त्यात तुम्हाला दाखवतो मी, कारण त्याचे डेंगे वगैरे आम्ही आता तोडलेले आहेत. हे मोज किती आहेत ते
बावीस, तेवीस, चोवीस, एक आहे.
हे बघा, तीन तीन सात, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, तीन सक अठरा. आणि ह्या बारक्या बारक्या आहेत इथे अशा. आणि हे डेंगे बघा, हा सर्वात मोठा डेंगे आहेत.
हा मोठा आहे.
हा, हे डेंगे आहेत मोठ्या किरवीचे.
हे दाखवा.
आणि हे इकडे डेंगे आणि हे नखे त्याचे.
तांगड्या तांगड्या.
हा, किती मोजले मी किरव्या?
तीन सहा नऊ तुमचे बारा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस सगळ्या पंचवीस आहेत.
तीन सक अठरा. हा अठरा आहेत, अठरा. हम्म. अठरा आहेत आणि त्या बारक्या बारक्या आहेत, म्हणजे पंचवीस एक टोटल आहेत आम्हाला किरव्या भेटल्या या वेळेला. मागच्या वेळी काहीच नव्हत्या, चार चार काहीतरी मोठ्या होत्या आणि बारक्या होत्या, म्हणजे टोटल सात आठ होत्या, एवढ्याच होत्या.
असू दे रश्या.
आज पाऊस पण कमी होता म्हणून मित्रांनो मिळाल्या तेवढ्या. अजून जर पाऊस जर कमी झाला तर ह्याच्यापेक्षा अजून मिळतील आम्हाला, जवळजवळ पंचवीस पन्नास तरी मिळतील. फक्त पाऊस कमी का झाला पाहिजे बस. चला चला मित्रांनो, आता जेवायला बसतोय, तुम्हाला किरव्या दाखवतो. हम्म. हे बघा इथे हे किरव्यांचा हे काय आहे, रसा ना, हा सुका, हा इथे रस्सा आहे आणि बारक्या बारक्या किरव्या आहेत, ते आम्ही फ्राय केल्या इथे, ते बघू शकता इथे.
सुक सुक आणि रस्सा आणि हे तळलेला खेकडा.
हम्म.
असं बोलायला
हा अशा बारक्या किरव्या आम्ही फ्राय केल्या, मस्त मसाला वगैरे मॅरिनेट करून ठेवला, ते तुम्हाला दाखवलं नाही, सॉरी. मस्त आलेत, मी एक खाऊन बघितलं. हां चला मित्रांनो, आता जेवतो. माझा व्हिडिओ पण आता मी इथेच संपवतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.